पुण्याच्या सन्माननीय खासदार मेधाताई कुलकर्णी ह्या नाराज असल्याच्या बातम्या सगळीकडे प्रसिद्ध झाल्या, माझ्या पण कानावर पडल्या. मेधाताई नाराज असणं म्हणजे समस्त त्यांचा संपूर्ण वर्ग नाराज आहे असं ते अधोरेखित होतं, कारण त्या नाराज झाल्या, त्यांना विधानसभेची कोथरूडची उमेदवारी मिळाली नाही म्हणून. आणि नंतर जे काही घडामोडी घडल्या त्यांना थेट राज्यसभेवरच खासदार म्हणून दिल्लीलाच पाठवलं गेलं. तुम्हाला आठवत असेल, म्हणजे त्यावेळेस नंतर आता मेधाताई पहिल्यांदा नाराज झाल्याच्या बातम्या सगळीकडे प्रसिद्ध झाल्या. पण त्या का नाराज झाल्या याचं मूळ कारण ना त्यांच्या पक्षातली लोक जाणून घेतात, ना पेठेतली लोक जाणून घेतात, ना कोथरूडकर जाणून घेतात. कारण त्यांच्या पक्षाचा जो जास्त मतदार आहे तो पेठांमध्ये राहतोय. आणि असंही एक संकल्पना आहे की समस्त त्यांच्या वर्गाचं प्रतिनिधित्व म्हणजे मेधाताई करतात, असा एक समज तथाकथित त्यांच्या लोकांनी करून ठेवलाय. पण मेधाताई नाराज होण्याचं कारण काय? त्या लढाऊ नेत्या आहेत आणि त्यांच्या मनासारखं झालं नाही म्हणून, की पक्षातली त्यांची लोक त्यांचं ऐकत नाहीत म्हणून, का सगळ्यात महत्वाचं कोथरूडमध्ये दोन नेत्यांमध्ये प्रचंड मोठी गटबाजी आहे. कारण पुण्याला दोन खासदार आहेत, दोन्हीही खासदार एकाच विधानसभेच्या अंतर्गत वास्तव्याला आहेत, एकाच भागात राहतात आणि त्यांचं जमत नाही असं काय आहे का? बघा, लक्षात घ्या, मी जे काही म्हणतोय ते तमाम पुणेकरांच्या वतीनं एक नॉर्मल चर्चा करतोय, ही काय राजकीय चर्चा नाही. त्याच्यामुळं तुम्ही गांभीर्यानं घेत असताना जास्त मनावर ही चर्चा याच्यासाठी घेऊ नका. ही राजकीय चर्चा नाही, ही मनातली खदखद जी सध्या पुण्यामध्ये सुरू आहे त्याच्याबद्दल मला एक समीक्षा करावीशी वाटली म्हणून मी चर्चा करतोय. ती चर्चा अशी आहे आणि त्या चर्चेवरच आपल्याला पुढचे 10-12 मिनिट चर्चा करायची. तत्पूर्वी सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वांना नमस्कार. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा तमाम पुणेकरांच्या भावनांशी हात घालणारा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुमच्या मनाला काहीतरी चालना देणारा आणि बुद्धीला तल्लख करणारा आणि सगळ्यात महत्वाचं हा सूर्य आणि हा जयद्रथ अशी विभागणी करायला लावणार आहे. म्हणजे एखादा व्यक्ती आपल्या स्वजातीसाठी किंवा त्यांच्या लोकांसाठी आपलं पद, आपला पक्ष सगळं दावणीला लावू शकतो, अशी एक महान व्यक्ती आहे. आणि दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य जनता आहे जी जगली काय आणि मेली काय याच्याशी कुणालाही काही देणं घेणं नाही. त्या मरणाऱ्या आणि ज्यांची व्यक्ती गेली त्यांच्या पाठीशी कुणी राहील न राहील, कारण खोबरं तिकडं चांगभलं म्हणणारी जनता न्याय हक्कासाठी पाठीशी उभं राहीलच असं काही नसतं. परंतु महाराष्ट्रातल्या, खास करून पुण्यातल्या आणि खास करून चळवळीतल्या लोकांच्या संवेदना अजून तरी बोथट झालेल्या नाहीत. लोकांच्या भावनांची अजून राख रांगोळी झालेली नाही. त्याच्यामुळं लोक न्याय हक्कासाठी लढू शकतात, भले कुणी काहीही भूमिका घेऊ द्या. आणि याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची. आजपासून ठीक एक 12-13 दिवसापूर्वी एक गरोदर महिला जिच्या पोटामध्ये दोन जुळी बाळं आहेत, ते मुलगा आहे का मुलगी आहे का नुसत्या मुली आहेत का नुसती मुलं आहेत काही माहित नाही. नवरा बायकोनी जी काही ट्रीटमेंट करायची असते गरोदरपणाची ती सगळी प्रक्रिया पूर्ण केली. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे डॉक्टर घैसास आणि त्यांच्या संबंधित त्यांचे असिस्टंट किंवा इतर जे कर्मचारी असतील त्यांच्या संपर्कात राहून, डॉक्टरच्या संपर्कात राहून ट्रीटमेंट आणि सल्ला वेळोवेळी ही फॅमिली घेत होती. अचानक दुर्दैवानं त्यांना त्रास होऊ लागला. त्यांनी डॉक्टरना फोन केला. त्यांनी सगळी हकीकत सांगितल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये बोलवलं. हॉस्पिटलमध्ये बोलवल्यानंतर त्यांनी ते पाहिलं की काय होतंय. त्यांना एक साईडला बसवलं आणि त्यांच्या समोरच जी काही हॉस्पिटलची प्रक्रिया आहे ती पूर्ण करा म्हणून सांगितलं. फॉर्म भरला. त्यांना वाटलं ऍडमिट करून घेतील. इकडं पेशंटचा रक्तस्राव सुरू होता. 5-5.5 तास झाले तरी त्यांना ऍडमिट करून घेतलं जात नव्हतं, कारण त्यांच्या नवऱ्याला सांगितलं होतं 10 लाख रुपये आत्ता भरा, 10 लाख रुपये उद्या परवा भरा, परंतु 20 लाख रुपये मेजर ऑपरेशन आहे, खर्च करावा लागेल. ते शक्य नव्हतं म्हणून पेशंटच्या नातेवाईकांनी असेल किंवा घैसासांनी असेल, मंगेशकर हॉस्पिटलचे डीन आहेत त्यांना फोन केला, ते सुद्धा कुठल्या ऑपरेशनमध्ये होते असं त्यांनीच परवा पत्रकार परिषदमध्ये सांगितलं, परंतु त्याच्यावर ते डिसिजन घेऊ शकले नाही. हॉस्पिटलची त्यांनी असं सांगितलं की आम्ही डायरेक्ट लगेच डिपॉझिट घेत नाही, काय क्रिटिकल परिस्थिती याच्यावर चर्चा करतो आणि मग त्या नातेवाईकांना कळवतो. ही सगळी घटना झाली, पैसे भरू नाही शकले, पेशंटला दुसऱ्या दवाखान्यात हलवावं लागलं. घैसासांची चूक होती, ॲरोगन्सीपणामध्ये घैसास गेले, त्यांनी व्यवस्थित त्या पेशंटचा, त्यांच्या विश्वासावर आलेल्या पेशंटचा त्यांनी उपचार केला नाही आणि शेवटी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पेशंट हलवलं, तिथं ते दगावलं, बाळ मात्र डिलिव्हरी झाल्यानंतर वाचले. हा घटनाक्रम मी याच्यासाठी काही मिनिटांमध्ये सांगितला. आता याच्यात चुकी कुणाची? डॉक्टर घैसासांची, डॉक्टर केळकरांची. चर्चा पुण्यामध्ये झाली एका दिवसामध्ये, दोन दिवसामध्ये. पुणेकर संतापले, ज्यांचे विचार जिवंत होते, ज्यांच्या संवेदना जागृत आहेत, ती सगळी माणसं आपल्या आपल्या परीनं बोलत होती, भांडत होती, आंदोलन करत होती, हॉस्पिटलचा निषेध करत होती, डॉक्टरांचा निषेध करत होती. तुम्ही आम्ही सगळी भांडत होतो. डॉक्टर घैसासांनी चूक केली हे वास्तव होतं. मेधाताई लक्षात घ्या, तुम्ही नाराज आहे म्हणून मला या माध्यमातून चर्चा करायची. ती जी पत्नी होती तुमच्याच भाजपच्या एका पिंपरी चिंचवडच्या विधान परिषदेच्या आमदाराच्या पीएची पत्नी होती, सौभाग्य होती, अर्धांगिनी होती. भाजपची केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, एवढ्या 1760 योजना आहेत, मुख्यमंत्री आरोग्य कक्ष आहे, उपमुख्यमंत्र्यांचा सुद्धा वैद्यकीय कक्ष आहे. म्हणजे राज्यामध्ये दोन प्रमुख नेत्यांचा आहे, तिसऱ्या नेत्यांचा नाही, ते बोलण्याचा कक्ष आहे त्यांचा फक्त, आणि त्यांच्या मंत्री आमदारांचा, नेत्यांचा. परंतु दोन वैद्यकीय कक्ष असून सुद्धा त्या पीएला ना मंत्रालयातून फोन करून सुद्धा ऍडमिट करून घेतलं, पैसे भरल्याशिवाय सुट्टी नाही दिली. त्याला जबाबदार फक्त घैसास होते. ती सौभाग्यवती भिसे जी मुख्यमंत्र्याची महाराष्ट्राची लाडकी बहीण होती, ती बिचारी दगावली. मेधाताई सुद्धा एक स्त्री आहेत, त्यांना हे सगळं माहिती आहे. असं असून सुद्धा मेधाताईंना राग आला. अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले लुंगे सुंगे कार्यकर्ते हे कुणाला म्हणाल्या? भाजपच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांना. का म्हणाल्या? आता कोथरूडलाच घैसासांचं हॉस्पिटल होतं, दीनानाथ मंगेशकर मध्ये ते प्रॅक्टिस करत होते.
आणि घैसासांचं हॉस्पिटल असल्यामुळे भाजपच्या महिला आघाडीला वाटला हा मुद्दा चांगला आहे आपल्याला प्रसिद्धीच्या झोतात यायला, आणि सत्ताधारी असून आपण गप्प आहोत, जे की आपण विरोधात होतो तेव्हा सगळीकडे आंदोलन करायचं असं त्यांच्या काही लोकांचा समज असेल. आणि त्याच्यातली ही जी जिवंत पदाधिकारी होती, भले त्यांनी त्या हॉस्पिटलमध्ये नुसतं टेबलवर असे फडकं मारल्यासारखे तोडफोड केली, ती काय फार अशी गंभीर काय तोडफोड केलेली नाही, पण त्या महिलांनी तोडफोड केली याचं कौतुक देशाचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ अण्णांनी पण केलं कौतुक आणि चंद्रकांत दादांनी पण केलं. त्याच बैठकीत मेधाताई होत्या, त्यांना परत संताप आला, राग आला. पहिला त्या तोडफोड करणाऱ्या महिलांचा आला आणि परत चंद्रकांत दादांचा आणि मुरली अण्णांचा आला. का? तर त्या महिलांचं कौतुक केलं. त्या महिलांनी स्टंट केला, त्यांनी एक स्त्री म्हणून भूमिका बजावली, हे तुम्ही कुठल्याही नजरेने पहा. पण भाजपच्या कार्यकर्त्यांनी कोथरूडच्या एका घैसासांचं हॉस्पिटल तोडफोड केली किंवा जे काही केलंय, ही बातमी पुण्यामधून महाराष्ट्रामध्ये गेली. भाजप खरं तर घैसास, जोशी, कुलकर्णी, देशपांडे, लेले, केळकर, मंगेशकर यांचं संरक्षण करणारा पक्ष आहे आणि त्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जर घैसासांचं हॉस्पिटल तोडफोड करणं हा मेधाताईंना आवडलेलंच नाहीये. कारण ब्राह्मणांच्या संरक्षणार्थ मेधाताई मैदानात हे आजपर्यंत बराच वेळा पाहिलं. दादू कोंडदेवच्या वेळेस सुद्धा त्या पुढे येऊन, इतिहासामध्ये जरी दादू घुसडला असला तरी त्या पुढे येऊन दादूचं समर्थन करत होते. जिजाऊंच्या, शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी त्यांना काही घेणं देणं नव्हतं. आता सुद्धा तसाच प्रसंग बाका होता. त्या महिलांनी कृती करून गेल्या होत्या, त्या बिचाऱ्या आता गप्प बसल्या असतील. मेधाताईंनी नाराजगी व्यक्त मीडिया समोर केली, खरखरीत पत्र लिहिलं, त्यांच्या शहराध्यक्षाला पाठवलं. तर शेवटी कार्यकर्त्यांची बाजू घ्यावा लागेल एका लोकप्रतिनिधी पुढं. सगळ्या पक्षांनी त्या कार्यकर्त्यांची बाजू घेतली. जरी आपले वैचारिक मतभेद पक्षाचे असले तरी मानलं पाहिजे की कार्यकर्त्यांच्या पाठीशी नेते उभे राहिले. पण पुण्याचे खासदारच आपल्याच कार्यकर्त्याला, आपल्याच पक्षाच्या कार्यकर्त्याला जर लुंगे सुंगे कार्यकर्ते म्हणत असतील, अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले प्रसिद्धीसाठी हपपलेले कार्यकर्ते म्हणत असतील किंवा तसा रोख असेल, कार्यकर्त्यांनो भाजपमधल्या लक्षात घ्या, तुम्ही लुंगे सुंगे.
आणि हे तुमच्या वरिष्ठ एका खासदारांनी तुम्हाला दिलेली पोचपावती आहे. सगळ्यांना हे लागू होतंय हे फक्त लक्षात घ्या. त्यांना त्या भिसेचा मृत्यू झालेला अजिबात दुःख वाटलेलं नाही. घैसासांचं हॉस्पिटल पाडलं म्हणून त्यांना दुःख झालं. माध्यमांसमोर सगळ्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. त्याच्यापेक्षा हाईट म्हणजे मेधाताईंनी जो संताप व्यक्त केला पत्राच्या माध्यमातून, भाजपच्या पुण्यातल्या नेत्यांनी त्यांना फार महत्व दिलं नाही. घैसासांनी राजीनामा दिल्यानंतर ज्यावेळेस गुन्हेगारांनी गुन्हा मान्य करणं म्हणजे गुन्हेगाराचं ज्यांनी समर्थन केलं होतं त्यांना तोंडघशी पाडण्याचा कार्यक्रम आहे. काय त्या मेधाताईंच्या मनाला वाटलं असेल मी कल्पना करू शकत नाही. आता तर सरकार त्याच्यावर 2 दिवसात कारवाईच करणार आहे. दोषी आहे तो, माणसाने मारलंय त्या सौ भिसेंना. खरं तर केळकर, भिसे आणि मंगेशकर या सगळ्यांवर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, सरकारने केले पाहिजेत, सोमोटो पोलिसांनी. होईल तपासात जे काय असेल, नाही तर आपण आवाज उठवूच. पण भाजपच्या बैठकीमध्ये मोहोळांनी आणि चंद्रकांत दादांनी त्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन केल्यानंतर मेधाताई बैठकीतून निघून गेल्या. त्यांना फार वाईट वाटलं. मला इथून पुढे महत्वाची 1 मिनिटामध्ये चर्चा करायची. मित्रांनो बघा, कुलकर्णीताई त्यांच्या घैसासासाठी, केळकर घैसासांना वाचवण्यासाठी हॉस्पिटल अंतर्गत जी समिती केली होती ती सुद्धा घैसासांना वाचवण्यासाठी, मेधाताई ज्या बोलतायत ते सुद्धा घैसासांना वाचवण्यासाठी किंवा हॉस्पिटलला वाचवण्यासाठी. हॉस्पिटलकडून ह्यांना काहीतरी होणारच, यांच्या पाठीशी हॉस्पिटल राहणारच आहे, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. पण हे सगळं एवढं होऊन सुद्धा त्यांना माणसाच्या जीवाची किंमत नाही, पण स्वजातीच्या लोकांची किंमत आहे. हे किती गंभीर आहे आणि तरी सुद्धा त्या नाराज होतात, याचं मला दुःख वाटलं, आश्चर्य वाटलं आणि मला वाटलं याच्यावर बोललं पाहिजे. पण सरकार म्हणून जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं जर म्हणल्या असत्या तर अख्ख्या पुण्यानी पुणेकरांनी कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असू द्या, मेधाताईंचं ते वाक्य डोक्यावर घेतलं असतं. परंतु शेवटी त्यांना त्यांच्या मताची भविष्यात जाणजोड करायची असल्यामुळं आणि त्यांच्या पाठीशी खंबीर राहायचं असल्यामुळं ते घैसासांच्या बाजूनं थांबल्या, जे घैसास प्रमुख आरोपी आहेत. बाकी कायदा ठरवेल, पुणेकर ठरवतील आणि नेत्यांच्या भूमिकेतून लोक विचार करतील. जय शिवराय. मला काय हे पटलं नाही म्हणून मी भूमिका मांडली. धन्यवाद.